दिवसभरामधील ताण, चिंता आणि नकारात्मक विचार, तसेच दिवसभरामध्ये अशा बऱ्याचशा घटना घडतात की ते आपल्या मनाप्रमाणे घडत नाहीत, तर यामुळे आपलं मन बऱ्याचदा थकून जातं. तर आज आपण रात्री झोपण्यापूर्वी ध्यान करणार आहोत. हे ध्यान केल्याने आपल्या मनाला शांतता निर्माण होईल, त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा एक प्रवाह निर्माण होईल, ज्यामुळे आपल्या मनाला मनशांती मिळेल. तर चला सुरू करूया आजचं ध्यान. तर सगळ्यात सुरुवातीला ध्यानाला सुरुवात करण्यापूर्वी आपण एक शांत जागा निवडा. आपल्याला शक्य असेल तर आता मी जशी बसली आहे त्या पद्धतीनं सुखासनामध्ये बसा. तुम्हाला खुर्चीमध्ये बसून ध्यान करायचं असेल तर खुर्चीमध्ये बसून ध्यान करा. आपल्याला जर बेडवर झोपून ध्यान करायचं असेल तर बेडवर झोपून देखील आपण हे ध्यान केलं तरी चालणार आहे. आता ही झाली आपल्या बसण्याची स्थिती. आता पुढे आपण बसल्यानंतर आपला पाठ आणि मान आपल्याला सरळ ठेवायची आहे. आपले दोन्ही हात आपल्याला जर शक्य असेल तर भैरवी मुद्रेमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपण भैरवी मुद्रा कशी करायची आहे हा व्हिडिओ आधी बनवलाय, तर आपण तो व्हिडिओ बघून भैरवी मुद्रा करू शकता. आणि जर आपल्याला ते जमत नसेल तर आपले दोन्ही हात आपण ध्यानमुद्रेत या पद्धतीनं ठेवले तरी चालणार आहेत, किंवा ज्यांना आपले हात रिलॅक्स खाली सोडायचे तसे सोडले तरी चालतील, मांडीवर ठेवायचे असतील तसे ठेवले तरी चालतील. आता आपण प्रत्यक्ष ध्यानाकडे जाऊयात. तर आता मी ध्यान करताना भैरवी मुद्रेमध्ये ध्यान करणार आहे. तर स्त्रियांचा उजवा हात वर आणि डावा हात खाली या पद्धतीने मी हात ठेवलाय. आता आपली पाठ आणि मान सरळ आणि दृष्टी एका बिंदूवर स्थिर करत डोळे अलगद बंद करायचं. आता एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. आपला श्वास आत घेत असताना आपल्या शरीरामध्ये एका शांततेचा अनुभव करत हा श्वास आतमध्ये घ्या आणि श्वास बाहेर सोडताना आपलं शरीर रिलॅक्स होतंय या कल्पनेनं हा श्वास बाहेर सोडा. आता काही काळासाठी सगळ्या विचारांपासून, सर्व तणावांपासून स्वतःला मुक्त ठेवा.
आपलं सगळं लक्ष फक्त आपल्या श्वासाकडे एकाग्र करण्याचा प्रयत्न करा. आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे एकाग्र होत आहे. आपल्या श्वासाला आतमध्ये घेताना आणि बाहेर सोडताना पूर्णपणे अनुभवण्याचा प्रयत्न करा. आता हळूहळू आपलं सर्व लक्ष आपल्या शरीराकडे घेऊन या. आपलं लक्ष आपल्या पायाच्या बोटांकडे घेऊन जा. आपल्या पायाच्या बोटांपासून हळूहळू आपलं लक्ष वरच्या बाजूला घेऊन जा. आपल्या प्रत्येक अवयवाकडे आपलं लक्ष घेऊन जात असताना आपला तो तो अवयव आपण शिथिल सोडण्याचा प्रयत्न करा. आपले दोन्ही पाय, पायाचे तळवे, चवडा, घोटा, दोन्ही पायाच्या पोटऱ्या, गुडघे, मांड्या पूर्णपणे शिथिल सोडा. आपलं लक्ष आपल्या कमरेकडे आणा. आपलं पोट, छाती, पाठ, पाठीचा वरचा भाग पूर्णपणे शिथिल. आता आपलं लक्ष आपल्या दोन्ही हातांकडे घेऊन जा. आपले दोन्ही हात पूर्णपणे शिथिल सोडा.
आपलं लक्ष आपल्या पाठीच्या कणाकडे घेऊन जा. कमरेपासून मानेपर्यंतचे आपल्या पाठीमधील सर्व मणके क्रमाक्रमाने शिथिल सोडा. आता आपली मान, आपली हनुवटी शिथिल करा. आपले दोन्ही गाल, कान, भुवया, कपाळ, जीभ, जबड्याचे स्नायू शिथिल करा. आपल्या कपाळावर काही आठ्या असतील तर त्या दूर करा. आपलं कपाळ पूर्णपणे शिथिल सोडा. आता माझं शरीर पूर्णपणे शिथिल झालं आहे. माझं शरीर पूर्णपणे शिथिल झालं आहे असं स्वतःशी म्हणा. हे शरीर शिथिल होत असताना यामधील ताण वितळून हळूहळू निघून जात आहेत अशी कल्पना आपल्या मनामध्ये करा. माझं शरीर शिथिल आहे, मी शांत आहे हे स्वतःला सांगण्याचा प्रयत्न करा. आता हळूहळू आपलं लक्ष आपल्या शरीराकडून आपल्या श्वासाकडे पुन्हा घेऊन या. आपल्या श्वासाला बघा, त्याची गती बघा. आता एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा.
हा श्वास आपल्या शरीरामध्ये येत असताना या विश्वामधील विश्वनियंत्रक शक्ती, शांतता, प्रकाश आपल्या शरीरामध्ये येत आहे अशी कल्पना मनामध्ये करा आणि आपला श्वास बाहेर सोडताना आपल्या मनामधील सर्व ताण बाहेर निघून जात आहेत अशी कल्पना आपल्या मनामध्ये करा. माझं शरीर ताणमुक्त आहे. मी शांत आहे. माझं शरीर ताणमुक्त आहे. मी शांत आहे हे स्वतःशीच म्हणा. आता हळूहळू आपलं लक्ष आपल्या हृदयाच्या केंद्राकडे घेऊन या. या हृदयाच्या मागून एक प्रकाश, एक सुंदर प्रकाश बाहेर पडत आहे. हा शुभ्र प्रकाश आपल्या डोळ्यांना दिसतोय. हळूहळू हा प्रकाश वाढत चाललेला आहे. आता तो हळूहळू आपल्या सर्व शरीरामध्ये पसरत आहे. आपल्या प्रत्येक पेशीपर्यंत हा प्रकाश पोहोचला आहे. या प्रकाशामुळे आपल्या शरीरामधील प्रत्येक पेशी आनंदी झालेली आहे. प्रत्येक पेशी ऊर्जेनं भरलेली आहे याची जाणीव करून घ्या आणि आता स्वतःला सांगा, मी अतिशय आनंदी आहे. मी अतिशय आनंदी आहे. मी शांत आहे. मी शांत आहे.
आता हळूहळू आपल्या दिवसभरात आपण जे काही नकारात्मक विचार, नकारात्मक घटना यांचं ओझं घेऊन वावरलेलो आहोत, यामुळे आपलं मन जे काही भारावलेलं आहे ते मन आता हलकं करण्यासाठी एक छोटंसं हलकं स्माईल द्या. स्वतःला एक छोटंसं हलकं स्माईल द्या. आपल्या मनामधील, विचारांमधील हा ताण हळूहळू या प्रकाशामध्ये विलीन होत चाललेला आहे. हळूहळू हा ताण विलीन होत चाललेला आहे याची कल्पना करा. आता हा ताण कमी होत चाललाय, त्यामुळे आपलं शरीर अतिशय हलकं होत चाललेलं आहे. आपलं मन देखील अतिशय हलकं होत चाललेलं आहे. एक मुक्ततेचा अनुभव आपण घेत आहोत. आता आपण स्वतःला सांगायचंय, मी मुक्त आहे, मी मुक्त आहे, मी शांत आहे. ही जाणीव थोडा वेळ आपल्या मनामध्ये घोळवत ठेवा. आपलं मन अतिशय शांत झालेलं आहे. आपलं मन अतिशय शांत झालेलं आहे. सकारात्मक ऊर्जेमुळे आपल्या शरीरामध्ये प्रत्येक पेशी आनंदाची अनुभूती घेत आहे. आता आपल्या स्वतःचे आभार माना, कारण आपण काही काळासाठी का होईना आपल्या स्वतःला जी काही शांतता दिली आहे, काही काळासाठी आपल्या मनाला आणि शरीराला जी काही विश्रांती दिली आहे त्याबद्दल आपले स्वतःचे धन्यवाद माना.
आणि स्वतःशीच म्हणा, मी या क्षणांसाठी अत्यंत आभारी आहे. मी या क्षणांसाठी अत्यंत आभारी आहे. मी शांत आहे. मी शांत आहे. मी स्थिर आहे. मी स्थिर आहे. आपल्या शरीरामध्ये या शांततेमुळे, या स्थिरतेमुळे जी काही ऊर्जा निर्माण झाली आहे त्या ऊर्जेचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या शरीरामध्ये प्रत्येक पेशी पेशीत जी काही ऊर्जा निर्माण झाली आहे आणि आपल्या शरीराभोवती देखील एक ऊर्जेचं वलय तयार झालंय, ते वलय आपल्या मिटलेल्या डोळ्यांनी अनुभवण्याचा प्रयत्न करा. आता सावकाश पुन्हा एकदा आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे घेऊन या. आता आपला श्वास खूपच संथ झालेला आहे. आपला श्वास खूपच संथ झालेला आहे आणि आपलं शरीर देखील खूप शांत आणि शिथिल झालेलं आहे. आता सावकाश आपल्या हातांच्या आणि पायाच्या बोटांकडे लक्ष द्या. आता सावकाश त्यांची हालचाल करा. आपल्या हाताच्या आणि पायाच्या बोटांची सावकाश हालचाल करा. आता सावकाश आपले दोन्ही हात मोकळे करा आणि दोन्ही हात सावकाश अलगद आपल्या चेहऱ्यावरती घेऊन या. आपल्या हाताचे तळवे आपल्या चेहऱ्यावर आहेत. आता हाताच्या तळव्यामध्येच आपल्या डोळ्यांची उघडझाप करा आणि हाताच्या बोटांच्या फटीमधून बाहेरच्या प्रकाशाची जाणीव करून घ्या आणि सावकाश दोन्ही हात पुन्हा जागेवर घेऊन या.
एक मानसिक शांततेचा अनुभव आपल्याला यामध्ये मिळालेला आहे. आपलं मन अतिशय शांत झालेलं आहे आणि आता ही ऊर्जा आपल्याला आपल्या पुढच्या दिवसासाठी कामी येणार आहे. आता रिलॅक्स व्हा. ही साधना तुम्हाला दिवसभरामधील जे काही नकारात्मक आपले विचार आहेत, चिंता आहे आणि ताण आहेत यामधून मुक्त करते. तसेच आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे जे काही व्याधी आहेत ह्या व्याधीच्या चिंतेपासून देखील आपल्याला ही साधना मुक्त करायला मदत करते. तर आपण या साधनेचा आपल्या झोपेपूर्वी आपल्या जीवनामध्ये समावेश केला तर आपली झोप देखील अतिशय उत्तम लागते, झोपेची गुणवत्ता सुधारते आणि आपल्या विचारांमध्ये सकारात्मकता वाढते. तर आपण नक्कीच नियमित ही साधना झोपेपूर्वी करावी. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत ध्यान करा आणि निरोगी राहा. धन्यवाद.